नमस्कार शेतकरी मित्रांनो, थोडक्यात पावसाचा हवामान अंदाज सांगतो महाराष्ट्रातला. तर आजची नऊ तारीख आहे, नऊ मे दोन हजार पंचवीस. आजपासून परिस्थिती अशी आहे की आता आत्ता सध्या नाशिकच्या काही भागात ॲक्टिव्हिटी, पालघर वगैरे, ठाणेचा पश्चिम भाग अशी ॲक्टिव्हिटी चालू असेल. आता उद्या दहा तारखेला काय परिस्थिती राहील? तर उद्या दहा तारखेला पश्चिम किनारपट्टीवर आपल्याला जबरदस्त पाऊस पाहायला मिळेल. साताराचा पश्चिम भाग जबरदस्त म्हटलं. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा पश्चिम भाग, ठीक आहे. आता हा झाला जास्त पावसाचा एरिया, म्हणजे इथे ॲक्टिव्हिटी जास्त राहील, प्री मान्सून ॲक्टिव्हिटी. त्यानंतर संपूर्ण पश्चिम किनारपट्टीवर आपल्याला ही ॲक्टिव्हिटी पाहायला मिळेल, पश्चिम किनारपट्टी लगतचे जिल्हेसुद्धा. आता नाशिकमध्ये, धुळेमध्ये, नंदुरबार आणि जळगाव या ठिकाणीही पावसाची शक्यता दाट आहे आणि ह्या दिवसात म्हणजे उद्यापासून तिथे पाऊस होणार, ठीक आहे. हवेचा वेग सोबत वाढलेला राहील, प्री मान्सून ॲक्टिव्हिटी आहे. मध्य महाराष्ट्रात, विदर्भात, मराठवाड्यात ढगाळ वातावरण राहणार आहे आणि विदर्भात, पूर्व विदर्भात दाट पावसाची शक्यता आहे, ठीक आहे, दाट पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आता अकरा तारीख आपण बघू. अकरा तारखेला आणि बारा तारखेला संपूर्ण माहोल चेंज राहील महाराष्ट्रातला. सकाळपासून ढगाळ वातावरण आणि आपल्याला दुपारीसुद्धा पाऊस कुठे कुठे पडलेला पाहायला मिळेल. संपूर्ण महाराष्ट्रात अकरा तारखेला पावसाची शक्यता आहे. मॉडेल वाईज काय असते, काही ठिकाणी कमी, काही ठिकाणी जास्त असा आपल्याला पाऊस दिसतो, काही ठिकाणी रिकामे दिसतात. परंतु ही प्री मान्सून ॲक्टिव्हिटी आहे, लोकेशन शिफ्ट होतात. जिथे ढगाची डेन्सिटी म्हणजे घनता आपल्याला पाहायला मिळते, नेमका त्याच लोकेशनवर पाऊस न होता दुसऱ्या ठिकाणी सुद्धा होतो. मान्सूनमध्ये हीच परिस्थिती वेगळी असते. मान्सूनमध्ये जेव्हा पंधरा जुलैच्या पुढे मान्सून सेट होतो त्यावेळेस ॲक्युरसी मॉडेलमध्ये जास्त आलेली असते, ठीक आहे. तर ही होती अकरा तारीख. अकरा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची दाट शक्यता आहे. तुलनेत दहा तारखेच्या तुलनेत पश्चिम किनारपट्टीवरला पाऊस कमी झालेला राहील, ठीक आहे. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, संपूर्ण जिल्हे, विदर्भ, ठीक आहे. आता जसे पूर्व विदर्भात जी ॲक्टिव्हिटी होती पूर्व विदर्भातली सुद्धा कमी झालेली राहील, म्हणजे त्या तुलनेत दहा तारखेच्या, ठीक आहे. परंतु पावसाची शक्यता आहेच, ठीक आहे. आता बारा तारीख बघू. बारा तारखेला जे अकरा तारखेचं वातावरण होतं तेच बारा तारखेला जसे तसं संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता, फक्त पश्चिम किनारपट्टीवर पावसाची शक्यता कमी झालेली राहील. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे या भागात थोडा पाऊस कमी राहणार, परंतु सगळ्या महाराष्ट्रात आपल्याला दाट पावसाची शक्यता आणि पाऊस येणारच, ठीक आहे. कारण ढगाची डेन्सिटी आपल्याला त्या प्रकारे मॉडेल्स दाखवत आहे, ठीक आहे. ही होती बारा तारीख. आता तेरा तारखेला सुद्धा पाऊस आहे. तेरा तारखेला काही भागात खूप जास्त पाऊस, परंतु आता तेरा तारखेचा व्हिडिओ मी ही तुम्हाला उद्या देणार, म्हणजे उद्यापासून परत उद्यापासून त्या तारखेचा व्हिडिओ, कारण दररोज चेंजेस होत असतात. काही प्रश्न असेल तर कमेंट करा. पण कमेंट काय असतात की ह्या ह्या तालुक्यात काय पाऊस परिस्थिती राहील, कारण माझे पीक काढणं चालू आहे, असे प्रश्न असतात. तर बघा, ही प्री मान्सून ॲक्टिव्हिटी आहे.
शिफ्ट होत असते वातावरण. जी डेन्सिटी आपल्याला दिसते सध्याच्या परिस्थितीत, जर उदाहरण सांगायचं झालं, जर हिंगोली जिल्ह्यातल्या सोनगा सोनेगावमध्ये जी परिस्थिती, सेनगावमध्ये जी परिस्थिती दिसत असेल आपल्याला, ती परिस्थिती कदाचित शिफ्टसुद्धा होऊ शकते. परंतु संपूर्ण महाराष्ट्रात हे वातावरण बनत आहे. धन्यवाद.